जे तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत इंस्टावरती रील स्क्रोल करत राहता ना की कोणी माझ्या फोटोवर कमेंट केला की नाही, अरे त्याने मेसेज केला की नाही, त्याने हिच्या व्हिडिओवर का मेसेज केला. काही मुलं स्नॅपचॅट, नेटफ्लिक्स, व्हॉट्सअप, यूट्यूब अशा प्रकारचे ऍप्स बघून आपले टाइम वेस्ट करतात. तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला फ्रीडम दिलेली आहे, त्याचा चुकीचा वापर करू नका. कारण मी माझ्या जीवनात असे देखील लोक बघितलेले आहेत ज्यांची परिस्थिती खूप खराब आहे, त्यांना शाळेला जाण्यासाठी सुद्धा जंग लढावी लागते. शाळेला जाण्यापूर्वी शेतात काम करावं लागतं, शाळेतून आल्यावर शेतात काम करायला लागतं, संध्याकाळी थोडा अभ्यासासाठी टाइम मिळतो. आणि तेच मुलं आता एका मोठ्या पदवीवर आहेत. तुम्ही काय करत आहात? तुम्ही दररोज आपल्याला स्वतःला एक्सक्युजेस देत आहात. आज का अभ्यास करू शकलो नाही? कारण मी आज हे केलं. काल का अभ्यास केला नाही? कारण काल मी हे केलं. आज माझ्या मित्राचा वाढदिवस आहे, आज कसा करू अभ्यास? आज ना मी इन्स्टा बघत बघत अभ्यास करायचं विसरूनच गेलो. पण कधीपर्यंत कधीपर्यंत तुम्ही स्वतःला एक्सक्युजेस देणार आहात? अजून वेळ निघून गेलेली नाहीये, आतापासूनच सुरू करा. अभ्यासाला महत्व नाहीये, अभ्यासाने माणसाला महत्व येतं. स्वप्न बघायला पाबंद्या नाहीयेत, म्हणून स्वप्न असं बघा जे तुम्हाला मोठं करेल. ज्या लोकांना भेटण्याच्या इच्छेने त्यांची वाट पाहत होता तुम्ही, तेच लोक मला भेटण्याची वाट बघतात असं भविष्य घडवणार. कारण स्वप्न कधी छोटं किंवा मोठं नसतं. स्वप्न असं देखील विचार करत नाही की श्रीमंत माणसाने मोठे स्वप्न बघावे, छोट्या माणसाने छोटे स्वप्न बघावे. स्वप्न छोटं असो किंवा मोठं, आपल्यामध्ये हिंमत असायला पाहिजे त्या स्वप्नाला पूर्ण करण्याची. आणि स्वप्नाला पूर्ण करण्याची तयारी आतापासूनच सुरू करा. मोबाईल पासून थोडं लांबच राहा, सहा तासाची झोप घ्या, दोन तास जेवणासाठी द्या, एक तासाचा ब्रेक घ्या आणि पंधरा तास अभ्यासासाठी द्या. कारण शिकण्यासाठी खूप काही आहे या जगात, ज्ञान घेईल तेवढं कमी आहे. दररोज पहाटेचे चार वाजता उठा, कारण सगळे सक्सेसफुल लोक ह्याच टायमाला उठतात. ऍपल कंपनीचे सीईओ टिम कुक चार वाजता उठतात, बॉलिवूड ऍक्टर अक्षय कुमार चार वाजता उठतात, आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चार तासाची झोप घेतात. कारण पहाटेचे हे जे टायमिंग असतं ना, ते खूप महत्वाचं असतं. सर्व लोक झोपलेले असतात तेव्हा तुम्ही तुमचं काम करत असता. हे टायमिंग अभ्यासासाठी तर बेस्ट टायमिंग आहे. मला माझ्या भविष्याचं स्वप्न बघायचं आहे आणि ते पूर्ण करायचं आहे. आई बाबा माझ्यावर गर्व करतील असं मला काहीतरी काम करायचं आहे. आपण गरीब म्हणून जन्माला आलो यात आपली चुकी नाहीये, पण आपण गरीब म्हणून मरणार यात आपली चुकी नक्कीच असणार. कारण हे जग खूप सुंदर आहे, पण त्याच्यासाठी ज्याच्याकडे आपल्या आई वडिलाकडून सर्व काही मिळतं. पण मला असं वाटतं की आई बाबांच्या पैशावर गर्व करण्यापेक्षा तुम्ही असे बना की तुमचे आई वडील तुमच्यावर गर्व करतील, अभिमानाने बोलतील की हा माझा मुलगा आहे किंवा ही माझी मुलगी आहे. हे जग खूप सुंदर आहे. या जगात तुमचे कुठेतरी नाव असावे, कुठेतरी तुमची ओळख असावी. फरक ह्या गोष्टीवर पडत नाही की लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात, फरक ह्या गोष्टीवर पडतो की तुम्ही तुमच्याबद्दल काय विचार करता. आपण तेव्हा हारतो जेव्हा आपण हार मानतो आणि आपण तेव्हा जिंकतो जेव्हा आपण ठामपणे निर्णय घेतो. त्रास सहन करून घेण्याची क्षमता आहे आणि दुःख सक्सेसची सीडी आहे. जर जिंदगी तुम्हाला मुश्किल देते तर प्रत्येक मुश्किलांना स्वीकार करा. त्रास होतो तेव्हा जेव्हा आपल्याला एक गोष्ट मनापासून पाहिजे असते आणि ती मिळत नाही. पण लक्षात ठेवा, कधी कधी तुम्ही पडाल तेव्हा तुमच्यामध्ये उठण्याची क्षमता, तुम्ही उठण्याचा प्रयत्न करताय. काम करा असं की नाव होऊन जाईल, पाऊल ठेवा असं की त्याचे ठसे उमटून जातील. इथं जीवन तर सर्वजण जगतात यार, पण तुम्ही असं आयुष्य बनवा की ते उदाहरण बनून जाईल. अब्दुल कलाम सर म्हणतात, सपने वो नहीं होते जो हम नींद में देखते हैं, बल्कि सपने वो होते हैं जो हमें नींद नहीं आने देते. जे स्वप्न बघितलं आहे ते पूर्ण करा, कारण अजून सुद्धा वेळ निघून गेलेली नाहीये. आतापासूनच सुरू करा. तुमच्या भविष्याला तुम्ही कसं बनवणार हे तुमच्या हातात आहे, तर त्याला सुंदर बनवा. आतापासूनच भरा स्वप्नाची उडान. या जगात तुम्हाला सर्व काही मिळणार, फक्त काही बनण्याची तुम्हाला जिद्द असायला पाहिजे. व्हिडिओ इथपर्यंत बघितला आहे तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.